रक्षाबंधन हा हिंदू धर्मातला एक पवित्र सण आहे, जो सण आहे बहिणी भावांचा. आज मी हे का सांगत आहे हा जर विचार करत असाल तर कालच रक्षाबंधन होऊन गेली. आजची गोष्ट आहे एका बहीण भावांची, ज्यांनी चालू केला आहे नवीन व्यवसाय आणि त्या व्यवसायामध्ये दोघं पण ठामपणे उभे राहिले आहेत. तर रक्षाबंधन म्हणजे फक्त राखी बांधणेच नाही, तर बहीण आपल्या भावाला रक्षासूत्र बांधून त्याच्या प्रगतीसाठी आणि त्याच्या आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करते. भाऊ पण आपल्या बहिणीला संरक्षणाचं वचन देतो आणि हे असं अतूट नातं हिंदू धर्मामध्ये आपण जोपासतो. तर तुम्ही विचार करत असाल इथे ताई काय बनवत आहे, तर ताईचं आहे हे सँडविचचं स्टॉल, जिथे ती वेगवेगळ्या प्रकारचे सँडविच बनवते. आता तुम्ही बघाल तर ह्या सँडविचच्या मिश्रणामध्ये तिने शेव टाकला आहे. तुम्ही तर विचार करत असाल आता हे कुठलं नवीन सँडविच आहे, तर ह्या ताईचं स्टॉल आहे इंदोरमध्ये. आणि इंदोर तर तुम्हाला माहिती आहे क्लीन सिटी आहे आणि इंदोरमध्ये सगळ्यात जास्त बनतं ते नमकीन, म्हणजे शेव, फरसाण ह्या सगळ्या गोष्टी. तर ही इंदोरची स्पेशल डिश असल्यामुळे ह्या मिश्रणामध्ये शेव टाकले जातात. आता तुम्ही विचार करत असाल हे शेव कुठले आहेत, तर हे आहेत रतलामी शेव. इंदोरपासून जवळ असलेलं रतलाम गाव हे नमकीनसाठी खूप प्रसिद्ध आहे. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे नमकीन तुम्हाला मिळतील आणि हेच नमकीन इंदोरमध्ये सगळ्या खाद्यपदार्थांमध्ये वापरले जातात. तसंच या ताईने इथे हे इंदोरी शेव या सँडविचमध्ये वापरलेले आहे. तुम्ही बघा, हे मिश्रण तिने पूर्ण एकजीव केलं, त्याच्यामध्ये तिने टाकलेलं आहे गाजर, शिमला मिरची, कांदा या सगळ्या गोष्टी आणि त्याच्यामध्ये तिने टाकलेलं आहे ते पनीरसुद्धा. तुम्ही आता पण विचार करत असाल हे नक्की कसलं सँडविच आहे, तर या सँडविचचं नावच आहे रतलामी सँडविच. खूप युनिक आहे ना? हो, मलाही तेच वाटलं, कारण की जसं जसं आम्ही बघत होतो तसं तसं त्याच्यामध्ये एक एक गोष्टी ॲड होत होत्या. आता हे ताईने वरून पनीर कट करून टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता क्यूबमध्ये एकदम टाकलेले आहे. आणि तिने ब्रेडवरती मेयोनीज आणि तिचे वेगवेगळे सॉस पण लावून घेतलेले आहेत. तसंच तिने अमूल ब्रँडचा चीज स्लाइस तिने ह्या सँडविचवरती ठेवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता तिने सगळ्या चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट इथे यूज केलेले आहेत. त्यानंतर तिने वरून टाकलेलं आहे ऑरिगॅनो हर्ब्स, चिली फ्लेक्स आणि तिचे वेगवेगळे मसाले. तर इथे वरून ठेवलेला आहे हा ब्रेडचा स्लाइस आणि हा आपला सँडविच आता जाणार आहे ओव्हनमध्ये. तर ह्या बहिणी भावांनी हा स्टॉल चालू करून तीन महिने झालेले आहेत. त्यांच्याकडे खूप वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला टेस्ट करायला मिळतील. म्हणजेच सँडविच बरोबर त्यांच्याकडे घेवर पण मिळतं, जे श्रावणात सगळ्यात जास्त खाल्लं जातं. तर इथे आपला हा सँडविच तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता दादाने इथे ओव्हनमध्ये चांगलंच टोस्ट केलेला आहे सँडविच, एकदम ब्राऊन होईपर्यंत, म्हणून तो जास्त क्रिस्पी पण झालेला आहे. सँडविच इतका टेस्टी दिसत आहे ना की माझ्या तोंडाला खरंच पाणी सुटत आहे. तर दादांनी इथे हा प्लेटीमध्ये मस्त असं सजवलेलं आहे सँडविच. एका प्लेटीमध्ये एका मागोमाग असे एक एक सँडविचचे स्लाइस त्यांनी लावलेले आहेत आणि त्याच्यावरून त्यांनी गार्निशिंगसाठी टाकलेलं आहे ते चीज. हो, चांगल्या क्वालिटीचं चीज त्यांनी ग्रेडेड करून टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
सँडविचमध्ये जे काही त्यांनी इन्ग्रेडियंट वापरले आहेत ते सगळे चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि त्यांनी हायजीन पण चांगली मेंटेन केलेली आहे. तसंच त्यांनी वरून सॉस ॲड केलेला आहे आणि ॲड केलेलं आहे ते ऑरिगॅनो हर्ब्स, चिली फ्लेक्स. हे आपलं रतलामी सँडविच बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्ही कधीही इंदोरला जाल तर मेघदूत चौपाटीला तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता आणि तिथे गेल्यावरती तुम्ही सांगा आम्हाला की तुम्हाला कसं वाटलं ते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.